नमस्कार ताईंनो, पुन्हा एकदा माझ्या छोट्याशा व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. तर तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा, आपल्या ताईला सपोर्ट करा. तर आज मी बनवले, तुम्हाला व्हिडिओमध्ये बघून समजलंच असेल की मस्त अशी कोथिंबीर वडी. तर सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा, खूप छान होते आणि चवीलाही खूप छान लागते. तर बघायलाच एवढी सुंदर दिसते तर चवीला किती म्हणजे छान लागत असेल हे तुम्ही समजू शकता. एकदम सोप्या पद्धतीने दाखवणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इथे मी दीड पेंडी कोथिंबीरची घेतली होती. आता थंडीचे दिवस आहेत तर कोथिंबीर बाजारात भरपूर स्वस्त झाली, तर म्हटलं चला आज वड्या बनवूयात आणि तुमच्याबरोबर हे शेअर करूयात. तर तुम्ही ही वड्या अशा पद्धतीने बनवून बघा, मी सांगते त्या पद्धतीने खूप छान होतात. तर इथे बघा दीड पेंडी घेतली मी निवडून स्वच्छ बारीक चिरून घेतली आहे आणि चिरून घेतल्यानंतर दोन पाण्याने स्वच्छ धुवून म्हणजे चाळणीत अशी पूर्ण पाणी इथे बघा पडले तुम्ही, म्हणजे अशी वितळून घेतली, म्हणजे वड्या आपल्या खूप छान होतात. आणि त्यानंतर आता आपण वाटण करून घेऊयात, तोपर्यंत कोथिंबीरमधलं पाणी वितळते. तर वाटणासाठी मी इथे तिखट टाकणार नाही, पूर्ण हिरव्या मिरचीचीच करणार आहे वडी. त्यासाठी मी इथे जास्त मिरच्या घेतलेत, एक दहा बारा तेरा मिरच्या आहेत बघा. लसूण पाकळ्या घेतलेत त्या पण त्याच पद्धतीने आहेत, एक सतरा अठरा असतील. तर इथे आपल्याला लसणाचा वापर थोडासा जास्त करायचा आहे. तर आता आपल्याला हे वाटण चांगलं मिक्सरला फिरवून घ्यायचंय. त्यात आपल्याला टाकायचं आहे अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा ओवा. तर कोणताही डाळीचा म्हणजे पदार्थ बनवताना ओवा हा नेहमी घालायचाच, कारण डाळीचं कसं पीठ कसं असतं जरा म्हणजे पचायला जड जातं ना, त्यासाठी. तर आता छान असं मिक्सरला फिरवून घेऊया. तर इथे मी छान असं वाटण मिक्सरला फिरवून घेतले. जास्त पण आपल्याला म्हणजे मोठं पण ठेवायचं नाही आणि जास्त बारीक पण करायचं नाही, अशा पद्धतीने मी वाटून घेतले. तर आता आपण हे काढून घेऊयात. मी वडी थोडीशी तिखट करणार आहे, त्यामुळे मिरचीचं प्रमाण इथं जास्त वापरले. तुम्हाला जशी हवी तसे तुम्ही इथे तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर आता आपल्याला वडीचं पीठ तयार करायचंय. तर मी इथे मोठे ताट घेतले आपल्याला म्हणजे कोथिंबीर आणि म्हणजे कोथिंबीरची वडी बनवण्यासाठी जे पीठ मळायचंय त्यासाठी. तर पहिल्यांदा आपल्याला काय करायचंय, या ताटामध्ये ही कोथिंबीर घालून घ्यायची पूर्ण. त्यानंतर हे करून घेतलेलं वाटण, थोडीशी हळद आणि एक चमचा तीळ घालायचे आपल्याला. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त तीळ करू शकता.
त्यानंतर चवीपुरतं मीठ. तर इथे आपण सगळं आता वाटण टाकून घेतले, म्हणजे जे टाकायचं होतं ते. तर त्यात आता आपल्याला घालायचं तांदळाचं पीठ. तर एक चमचाच तांदळाचं पीठ घातले मी आणि त्याच्यात घालायचं बेसन पीठ. इथे बघू शकता एक वाटी. आणि आता ही एक वाटी घातल्यानंतर आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं. इथं पाणी घालायचं नाही आपल्याला, छान असं ह्याचं मिक्स करून एकजीव करून घ्यायचंय. तर इथे काय होतं, धुतल्यामुळं कोथिंबीर आपली ओली असते ना, तर त्या ऑलरेडी पाणी असतं, म्हणजे ओली ओली असते ना कोथिंबीर, त्यामुळे आपल्याला इथे पाणी घालायची गरज लागत नाही. तर इथे बघा पूर्ण एकजीव करून घेतले मी, पण अजून आपल्याला कोथिंबीर तशीच दिसते, आपली वडी तयार झाली नाही. तर ह्यात काय करायचं, लागल असं आपण पीठ घालायचं, म्हणजे जोपर्यंत वडीची वडीसारखं होत नाही ना आपलं मिश्रण तोपर्यंत ह्याच्यात पीठ घालायचं, पण पाणी अजिबात घालायचं नाही. जेवढं पीठ बसेल ना तेवढं आपल्याला घालायचं ह्याच्यात. तर अशा पद्धतीने मी पीठ मळून घेतले. जेवढं म्हणजे कोथिंबीर ओली होती ना त्यात पीठ जेवढं लागेल तेवढंच घातले, पाणी अजिबात घातलेलं नाही. तर आता मी कुकरवरती चाळण ठेवून वडी उकडणार आहे. त्यासाठी इथे मी अर्धा ते पाऊण तांब्या पाणी घातले. तर आता आपल्याला त्याच्यावरती ठेवायची चाळणी आणि चाळणीला जरा तेल लावून घ्यायचं, थोडंसं तेल सगळीकडे चोळून घ्यायचं. आणि हे पीठ आता आपण चाळणीमध्ये घालून घेऊया. तर इथे काय करायचं, पीठ हाताला चिकटतं म्हणून जरा तेलाचा हात घ्यायचा, म्हणजे पीठ हाताला चिकटणार नाही. तर बऱ्याच जणांना हे पीठ चिकट होतं म्हणून वड्या करायचा कंटाळा येतो, तर असा तेलाचा वापर करायचा. खूप सोप्या आहेत वड्या, अजिबात करायला अवघड नाहीत काय. तर आता पूर्ण मी असं जास्त पातळ करायचं नाही, थोडंसं म्हणजे जाडच लेअर ठेवायचा आणि असं पूर्ण आता मी हे थापून घेते.
तर इथे मी अशा पद्धतीने पूर्ण बघा लेअर करून घेतलंय ह्याचा. थोडेसे देठही छान लागतात म्हणून तुम्हाला असे दिसत असतील. तर आता गॅसवरती मी ते आपण जे पाणी घेतलं होतं ते ठेवले वडी उकडण्यासाठी. छान अशी उकळी फुटली. तर आता आपल्याला ही चाळण ह्याच्यावरती ठेवून झाकण ठेवून आपल्याला एक म्हणजे जेवढं उकडल ना तेवढी छान लागते, असं पीठ पीठ लागत नाही. तर मीडियम गॅसवरती आपल्याला एक पंधरा ते वीस मिनिटं ठेवून द्यायचंय. तर इथे पंधरा ते वीस मिनिटं झालेत. बघूयात आपण वड्या कशा झाल्यात आपल्या. झाकण काढून घेतले. सुगंध तर खूप छान येतोय. आणि तर आपली वडी परफेक्ट झाली अशी. इथे बघू शकता तुम्ही पूर्ण म्हणजे चाकू घातला तर एकदम दाटसरपणा आहे तिला. तर आता आपण चाळणीखाली काढून घेऊयात. तर आता आपल्याला वडी कट करायला घेण्याआधी ना थोडीशी थंड होऊन द्यायची. थोडीशी थंड होऊन दिल्यानंतरच आपण वडी कट करणार आहोत. तर इथे बघा पूर्ण थंड झाली आहे आपली म्हणजे वडी. तर आता आपण कट करून घेऊयात, बघूयात कशा पद्धतीने होत आहेत वड्या. तर मी ते तुम्हाला एक काढून दाखवते. हे थोडंसं चिवट असतं त्यामुळे थोडंसं चाकूला लागतंय. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने कडेचं असल्यामुळे व्यवस्थित कट करता आलं नाही मला. तर अशा पद्धतीने मी आता पूर्ण वड्या कट करून घेते. तर अशा पद्धतीने मी पूर्ण वड्या कट करून पळपुटवरती काढून घेतलेत. तर आपल्या खूप छान वड्या झालेत. इथे बघू शकता तुम्ही, ही मागची साईड आहे आणि ही पुढची साईड आहे. तर म्हणजे एकदम छान पद्धतीने वडी आपली उखडली गेली आणि चवीलाही खूप छान लागणार आहे वडी. तर आता आपण वडी फ्राय करूयात. तर मी जास्त तेलात करणार नाही, कमी तेलातच वडी तळणार आहे. तर गॅसवरती तवा ठेवलाय. तर वडी उकडायला ठेवल्यानंतर मी चपात्या करून घेतल्या होत्या, त्यामुळे तोच तवा मी वापरते इथं. तर एक दीड चमचा तेल घातले मी. आणि इथे तुम्हाला वडीची साईज पाहिजे असेल तुम्ही कट करून घेऊ शकता. तर मी थोड्या मोठ्या पद म्हणजे मोठीच साईज कट करून घेतली. तुम्हाला लहान छोटी मोठी पाहिजे तशी तुम्ही कट करून घेऊ शकता. तर ह्या वड्या ना खराब होत नाहीत. म्हणजे आता तर थंडीचे दिवस आहेत, कोथिंबीर एकदम बाजारात स्वस्त झाली आहे. तर तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा अशा म्हणजे उकडून ठेवल्या आणि जेव्हा पाहिजे तेव्हा जरी अशा फ्राय करून खाल्ल्या ना तरी खूप छान लागतात, अजिबात खराब होत नाहीत. तर आता आपण तव्यात वडी ठेवून घेऊया. तर गॅस कमी केलाय मी. तुम्हाला भरपूर तेलात तळायचे असतील तरी तुम्ही तळू शकता.
तर मी गॅस कमी ठेवलाय आणि पूर्ण वड्या टाकून घेतलेत. तर एक दोन मिनिटं झालेत. तर आता आपण वडी उलटी करूयात, लगेच करायची नाही. तर बघा खूप सुंदर भाजल्या गेली वडी आपली आणि म्हणजे सुगंध तर एवढा दरवळतोय ना. तर मी काय केलंय, जेवढ्या तव्यात बसतील तेवढ्या वड्या टाकून घेतलेत आणि एवढ्याच वड्या मी फ्राय करणार आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, मी अशा राहिलेल्या वड्या म्हणजे ठेवल्यात. तर आता हे मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. तर पूर्ण वड्या आपल्याला अशा उलट्या करून घ्यायच्या. तर अशा पद्धतीने आपल्या वड्या फ्राय झालेत बघा, दोन्ही साईडनी खूप छान म्हणजे भाजले गेलेत. तर अशा पद्धतीने वडी आपली तयार झाली. तर आता इथे मी थोड्याशा वेगळ्या पद्धतीने करते, म्हणजे आमच्या घरात खूप आवडतात अशा केलेल्या. तुम्ही एकदा करून बघा. तर आपल्याला थोडासा शेंगदाण्याचा कूट घालायचा इथे आणि पुन्हा ह्याला एक मिनिटासाठी गॅसवरती असंच ठेवून द्यायचंय. आपल्याला उडी वडी उलटी करून.